नमस्कार. अच्छा, वजन कमी करणं हे बरंच क्लिष्ट वाटू शकतं, नाही का? पण आजच्या या विश्लेषणामध्ये ना आपण एक अशी सोपी दोन भागांची आयुर्वेदिक पद्धती पाहणार आहोत, जी फक्त शरीरावर नाही तर मनावरही काम करते. मग चला, हा आरोग्यदायी प्रवास एकत्र सुरू करूया. तर या प्रवासाची सुरुवात करूया एका जबरदस्त वाक्याने. हे फक्त एक वाक्य नाहीये, तर आपल्या स्रोतानुसार ही आयुर्वेदिक पद्धत वापरल्यावर जे ध्येय गाठायचं आहे ते हेच आहे. जरा विचार करा, आरोग्य इतकं सुधारेल की लोक स्वतःहून विचारतील की अरे, या बदलामागचं रहस्य काय आहे?
बघा, ही पद्धत म्हणजे फक्त वजन कमी करण्याचा आकड्यांचा खेळ नाहीये. नाही, हा एक संपूर्ण दृष्टिकोन आहे. तो मानतो की आपलं शरीर आणि मन हे एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत आणि म्हणूनच शारीरिक कृतीतून फक्त वजन कमी होत नाही, तर आत्मविश्वास आणि संपूर्ण आरोग्य सुधारतं.
या पद्धतीचा पाया अगदी साधा आहे, सरळ आहे: योग्य व्यायाम आणि योग्य पोषण. पण गंमत काय आहे माहितीये? या दोन्ही गोष्टी वेगळ्या नाहीतच. आयुर्वेदानुसार व्यायाम शरीराला बदलासाठी तयार करतो आणि योग्य पोषण त्या बदलाला ऊर्जा आणि दिशा देतं. म्हणजे दोन्ही गोष्टी एकत्रच काम करतात. तर मग यातला पहिला भाग काय आहे? कोणतीही किचकट कसरत नाहीये, तर एक एकदम सोपी आणि प्रभावी पद्धत आहे: दररोज तीन किलोमीटर चालणं. पण थांबा, यात एक खास टेक्निक आहे. कारण इथे फक्त अंतर महत्वाचं नाही, तर सातत्य आणि योग्य पद्धत जास्त महत्वाची आहे. हे जे चालणं आहे ना, ते तीन टप्प्यांमध्ये विभागलंय. पहिला किलोमीटर अगदी आरामात, शरीराला वॉर्मअप करण्यासाठी. दुसरा किलोमीटरमध्ये थोडासा वेग वाढवायचा, हृदयाचे ठोके वाढवायचे. आणि मग शेवटचा तिसरा किलोमीटर, तो एकदम सैनिकासारखा, छाती पुढे, खांदे मागे आणि दमदार पावलं टाकायची. स्त्रोतानुसार रोज फक्त एवढं चाललं तरी चमत्कारी परिणाम मिळू शकतात.
आता एक गोष्ट आहे, कोणताही नवीन व्यायाम सुरू केला की एक अडचण हमखास येते, बरोबर? अंगदुखी. पण इथेच या पद्धतीचा खरा वेगळेपणा दिसतो, कारण आपल्या स्रोतामध्ये ना या वेदनांकडे बघण्याचा एक भन्नाट दृष्टिकोन दिलाय.
हे बघा, हे तर मान्य करावंच लागेल की सुरुवातीचे काही दिवस चालण्याचा व्यायाम सुरू केल्यावर पाय किंवा कंबर दुखू शकते आणि हे अगदी नॉर्मल आहे, स्वाभाविक आहे. हे एक लक्षण आहे की शरीर बदलासाठी प्रतिसाद देत आहे.
आणि इथेच इथेच या पद्धतीचं खरं रहस्य उलगडतं. स्रोतानुसार ही जी किरकोळ अंगदुखी आहे ना, ती हार मानण्याचं कारण नाहीये, तर ती एक संधी आहे. या सुरुवातीच्या त्रासावर मात करण्याचा प्रत्येक प्रयत्न आपल्या मानसिक शक्तीला आणि आत्मविश्वासाला बळकट करणारी एक एक पायरी ठरतो.
म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, या पद्धतीचं अंतिम ध्येय फक्त शारीरिक बदल नाही, तर तो आहे आत्मविश्वास. कारण स्रोताचा मुख्य संदेश हाच आहे की जेव्हा एखादी व्यक्ती मानसिकदृष्ट्या मजबूत आणि आत्मविश्वासू बनते, तेव्हा सकारात्मक शारीरिक परिणाम आपोआप दिसू लागतात.
ओके, तर व्यायामातून आत्मविश्वास मिळवल्यानंतर या प्रक्रियेला अजून वेग देण्यासाठी आता वळूया दुसऱ्या भागाकडे. हा भाग आहे एका खास घरगुती पेयाचा, जो फक्त पंधरा दिवसात परिणाम दाखवायला मदत करू शकतो. आणि यासाठी लागणारे घटक इतके सोपे आहेत ना की ते आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरात आरामात सापडतील. फक्त चिमूटभर दालचिनी आणि एक ग्लास गरम पाणी. बघा, आयुर्वेदात दालचिनीला उष्ण मानलं जातं. ती शरीरातली चयापचय क्रिया म्हणजे मेटाबॉलिझम वाढवते आणि गरम पाणी ते शरीरातले विषारी घटक बाहेर काढायला मदत करतं. त्यामुळे हे मिश्रण दिसायला साधं असलं तरी खूप प्रभावी आहे.
आता हे पेय प्यायची पद्धती अगदी सोपी आहे. गरम पाण्यात दालचिनी घालायची आणि चहासारखं हळूहळू प्यायचं. पण हां, एक महत्त्वाची सूचना आहे. सर्वोत्तम परिणामांसाठी एक महिना नेहमीचा चहा पिणं थांबावं लागेल. असं केल्यानं काय होतं की दालचिनीच्या पेयाला शरीरावर पूर्णपणे काम करायला संधी मिळते.
आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? परिणामांसाठी महिनोमहिने वाट बघायची गरज नाही. स्रोतानुसार फक्त पंधरा दिवसातच शरीरात सकारात्मक बदल जाणवू लागतात. हा जो छोटा कालावधी आहे ना, तो फक्त एक आकडा नाहीये, तर तो प्रेरणा टिकवून ठेवण्यासाठी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. चला तर मग आता या सगळ्याला एकत्र जोडून बघूया. या दोन सोप्या कृतींच्या मागे जे आयुर्वेदिक तत्वज्ञान आहे, जे मन आणि शरीराच्या अतूट नात्यावर भर देतं, ते जरा समजून घेऊया.
या संपूर्ण पद्धतीच्या मागे ना एकच साधं आयुर्वेदिक तत्व आहे: छोट्या, योग्य आणि नियमित सवयी. याच दीर्घकालीन आरोग्याची गुरुकिल्ली आहेत. रोजचं चालणं आणि साधं दालचिनीचं पाणी यांसारख्या सवयी शरीर शुद्ध करतात आणि अनेक आजारांना आपल्यापासून दूर ठेवतात.
आणि शेवटी एक विचार करायला लावणारा प्रश्न की कदाचित ह्या संपूर्ण प्रक्रियातला सगळ्यात महत्त्वाचा घटक त्या पेयाच्या ग्लासात किंवा व्यायामात नाहीच, तर तो आपल्या मनात आहे का? कारण स्रोतानुसार खरा बदल हा शरीरात नाही, तर मनातल्या आत्मविश्वासात सुरू होतो.